नमस्कार. ईश्वरी ही अर्णवच्या आईची मशीन दुरुस्त करते आणि तिच्यावर काम करत असते. ती म्हणते, ही मशीन मी चालू करणार आणि यावर एकतरी कपडा मी शिवून दाखवणार, असं म्हणत ती ती मशीन दुरुस्त करून त्यावर कपडे शिवत असते. तेवढ्यात त्या आवाजाने अर्णव तिथे येतो आणि बघतो तर काय, आपल्या आईचं मशीन सुरू झालेलं आहे आणि ते मशीन कामसुद्धा करत आहे. आता तो ईश्वरीच्या जवळ येतो आणि त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. त्याच्या डोळ्यातले अश्रू ईश्वरीच्या हातावर पडतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, सॉरी सर, माझं तुमच्याकडे लक्ष नव्हतं आणि सॉरी सर, मला माफ करा, मी तुमच्या आईच्या मशीनला हात लावला. पण हे बघा ना, तुमच्या आईचं मशीन चालू आहे, चालू झालं, ते आता व्यवस्थित काम करतंय. आता सगळेच जण तिथे येतात. आजी, अंजली सगळेच जण तिथे आलेले असतात. आता अर्णव हा ईश्वरीच्या तिथे मशीनच्या जवळ जाऊन बसतो आणि ईश्वरीच्या हातावर आपला गाल ठेवून, डोकं ठेवून असा रडत असतो. त्याला खूपच बरं वाटत असतं, आनंद झालेला असतो की आपल्या आईचं मशीन चालू झालं, त्याच्यावर आता कामसुद्धा होतंय. आता तो लगेच ईश्वरीला म्हणतो, thank you, thank you so much, तू खूपच मोठं माझं काम केलं आहेस, खरंच तू हे मशीन चालू करून दाखवलंस. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो हो सर, मला हे मशीन चालू करायचंच होतं, एकदा म्हटलं प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, म्हणून मी बघितलं आणि हे मशीन चालू झालं, खरंच खूप छान मशीन आहे. तेव्हा आता अंजली आणि आजी ईश्वरीचं खूप भरभरून कौतुक करत असतात. ते बघून लावण्याचा मात्र जळफळाट होत असतो, कारण इथे लावण्याचा प्लॅन फसलेला असतो. तिने CCTV footage, CCTV सगळे बंद करून कांड केलेलं असतं, पण त्याचा काही उपयोग झालेला नसतो. सगळ्यांच्या समोर ईश्वरीच महान बनलेली असते. आकाश, अंजली, आजी, अर्णव सर्वजण ईश्वरीचं खूप खूप कौतुक करत असतात, तिचं अभिनंदन करत असतात. आता आकाशला तर इतका आनंद होतो. आकाश त्याच्या केबिनमध्ये धावत जातो आणि ते ईश्वरीच्या आईने जे लॉकेट तिला दिलेलं असतं ते लॉकेट घेऊन येतो आणि म्हणतो, मिस इंदोर, तू माझ्या आईचं मशीन चालू करून दाखवलंस, मला माझ्या आईचा आशीर्वाद मिळाला, आता तुला तुझ्या आईचा आशीर्वाद भेटलाच पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय म्हणताय तुम्ही सर? तेव्हा अर्णव म्हणतो, हो हे घे, हा घे तुझ्या आईचा आशीर्वाद, आणि ते लॉकेट तिला परत करतो. आता मात्र ईश्वरी खूपच खुश होते. लावण्याला मात्र खूपच राग येत असतो. अंजली म्हणते, बघितलं का अर्णव सर, आमच्या ईश्वरीने काय काय करून दाखवलं आहे ते. खरंच ईश्वरी, तू खूप खूप छान काम केलंस, माझ्या आईचं तू मशीन चालू केलंस. अगं हे मशीन म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही अजूनपर्यंत आम्ही सांभाळून ठेवली आहे. या मशीनवरच माझ्या आईने खूप खूप काम केलं आहे. या मशीनवर माझ्या आईने माझ्यासाठी फ्रॉक शिवला, चिंटूसाठी शर्ट शिवलं, खूप तिने आमच्यासाठी कपडे शिवले आहे. ही मशीन म्हणजे आमच्या आईची एक आठवण आहे. ही मशीनकडे बघितल्यावर आम्हाला आमची आईच दिसते आणि ती मशीन तू आज चालू करून दाखवलीस, खरंच तू खूप मोठं काम केलं आहेस. आजी म्हणते, खरंच ईश्वरी तू खूप धन्य आहेस. आता सर्वजण ईश्वरीचा नुसता उदो उदो करत असतात.
तिला डोक्यावर घेऊन नाचायचंच कमी असतं. आता लावण्याचा जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.